नमस्कार, Anumadhu Kitchen आज आपण आषाढी एकादशी विशेष उपवासाची कमी तेलकट टम्म फुगणारी खुसखुशीत भगर बटाटा पुरी आणि पुरीसोबत खाण्यासाठी मस्त झणझणीत मिरचीचा ठेचा बनवणार आहोत. हा upvasacha thecha 8 ते 10 दिवस टिकतो. तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण मिरचीचा ठेचा बनवूया. त्यासाठी इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या त्याचे तुकडे करून घेतले आहेत. 2 ते 3 चमचे भाजलेले शेंगदाणे त्याचं साल काढून घेतले, अर्धा चमचा जिरे आणि चवीपुरतं मीठ. आता हे सर्व मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचे. वाटताना यामध्ये पाणी घालायचं नाही. हे पहा, याप्रमाणे जाडसर भरड करून घ्यायची. आता हे एका बाउलमध्ये काढून यावर ओतायचे कडकडीत गरम तेल. तुम्ही कढईतही हा ठेचा गरम करून घेऊ शकता, पण ही एकदम सोपी पद्धत आहे. 2 चमचे तेल कडकडीत गरम करा आणि यावर ओतून घ्या. आता हे लगेचच मिक्स करून घ्यायचं. हा ठेचा तुम्हाला 7 ते 8 दिवस टिकवायचा असेल तर ही प्रोसेस करणं गरजेचं आहे. तर पहा, झणझणीत मिरचीचा ठेचा तयार आहे. हा ठेचा तुम्ही उपवासाची भाकरी, पुरी, डोसा कशासोबतही खाऊ शकता. आता या ठेच्यासोबत खाण्यासाठी गरमागरम पुरी बनवूया. पुरी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप भगर म्हणजेच 1 कप वरईचे तांदूळ. आता एका मिक्सरच्या भांड्यात भगर घालून याचं एकदम बारीक पीठ करून घ्यायचे. हे पहा, याप्रमाणे हे पीठ तुम्ही चाळणीने गाळून घ्या. 2 उकडलेले बटाटे आणि अर्धा चमचा जिरे लागणार आहे. आता एका बाउलमध्ये बटाटे अशा प्रकारे किसून घ्या किंवा तुम्ही बटाटे स्मॅश करून घेतले तरी चालेल. 1 चमचा जिरे, जिरे खलबत्त्यात कुटून मग घाला, छान स्वाद येतो पुरीला. आता यामध्ये भगरीचं पीठ घालायचे आणि चवीपुरतं मीठ घालून पीठ मळून घ्यायचं आहे. गरज वाटली किंवा मिश्रण कोरडं वाटलं तर थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता, खूप जास्त पाणी घालू नका. इतपत मळून झाल्यावर याच्या पुऱ्या बनवायला घेऊया. आता तुम्हाला जेवढी पुरी हवी आहे त्याप्रमाणे पिठाचा गोळा करा व हा पिठाचा गोळा एका प्लॅस्टिक कागदावर ठेवायचा. प्लॅस्टिकलाही तेल लावायचे व दुसऱ्या प्लॅस्टिकचा कागद ठेवून प्लेटने हलक्या हाताने दाबायचं. तर हे पहा, पुरी तयार आहे. लाटायलाही नको आणि चिकटायलाही नको, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही आहे. हलक्या हाताने पुरी काढून घ्या. याच पद्धतीने बाकीच्याही पुऱ्या बनवून घ्यायच्या. आता पुरी लगेच आपण तळून घेऊ. त्यासाठी तेल चांगलं गरम करून घेतलंय. सुरुवातीला तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, मग मध्यम गॅसवर पुऱ्या तळून घ्यायच्या.
तुम्ही पाहू शकता किती मस्त टम्म पुरी फुगली आहे. पुरी उलटी करून दुसऱ्या बाजूनेही खमंग तळून घेऊ. या पुऱ्या लवकर तळून होतात, जास्त वेळ लागत नाही. पुरी तळून झाली, आता काढून घेऊ. अशाच पद्धतीने सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या. तर पुऱ्या तयार झाल्या, आता ह्या कशा झाल्या ते पाहूया. तर पहा, झाल्यात ना एकदम खुसखुशीत व कमी तेलकट आणि ह्या पुऱ्या बऱ्याच वेळ अशाच टम्म फुगलेल्या राहतात. तर चला गरमागरम सर्व करूया. या उपवासाच्या पुऱ्या ह्या ठेच्यासोबत एकदम मस्त लागतात, तोंडाला चवच येते. तर तुम्हीही हा उपवासाला बेत नक्की करून पहा. तसेच आपल्या चॅनलवर बऱ्याच उपवासाच्या recipe आहेत, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आजची recipe आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि हा आपल्या anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.